आता काय म्हणलं म्हातारपणाला बरं येतं म्हटलं की येऊ लागतं म्हातारपण, नेतं म्हटलं की नेऊ लागतं म्हातारपण. हिरवं पान कधीतरी पिकणारच, पिकलं पान कधीतरी गळणारच, गळलं पान मातीला मिळणारच. पण झाड कधी कणतं का? कधी काही म्हणतं का? गिरक्या गिरक्या घेत घेत नाचत जातं पिकलं पान, कविता पिवळी पिवळी धमक वाचत जातं पिकलं पान. नेत म्हटलं की नेऊ लागतं म्हातारपण, येतं म्हटलं की येऊ लागतं म्हातारपण. बोरकर एकदा म्हणाले सिगारेटचा सोडी धूर, बोरकर एकदा म्हणाले सिगारेटचा सोडी धूर, 70 संपली तरी माझ्या गळ्यात तरुण ताजा सूर. 3 इमले चढून आलो असा दम अजून श्वासात, पोत थोडी व्हिस्की ग्लासात. कवितांमधून रंगरंग झरू लागले, प्रत्येक क्षण आनंदानं भरू लागले. खातं म्हटलं की खाऊ लागतं म्हातारपण, येतं म्हटलं की येऊ लागतं म्हातारपण. पांढऱ्या शुभ्र केसांचा एक माणूस, मी नव्हतो, पांढऱ्या शुभ्र केसांचा एक माणूस पांढऱ्या शुभ्र केसांच्या बायकोसोबत उभा होता किती वेळ, रंगून जाऊन बघत होता बागेमधल्या मुलांचा मजेत खेळ. त्या दोघांनी रस्त्यातच उभं राहून खाल्ली मग मजेत भेळ. मिटक्यांच्या लईत त्यांचं भेळ खाणं, दात नव्हतेच ना, मिटक्यांच्या लईत त्यांचं भेळ खाणं, जीभ झाली आंबट तिखट गोड गाणं. खातं म्हटलं की खाऊ लागतं म्हातारपण, नेतं म्हटलं की नेऊ लागतं म्हातारपण. आयुष्य हे रंगून जगणं खरं नव्हे, प्रश्नार्थक आहे. आयुष्य हे रंगून जगणं खरं नव्हे, नीतिमत्ता जपण्यासाठी बरं नव्हे. हातात ग्रंथ अध्यात्माचा रोज घ्यावा, रोज रोज थोडा कडू काढा प्यावा. तुम्हाला काय खायचं ते तुम्ही ठरवा, तुम्हाला काय प्यायचं तेही तुम्हीच ठरवा. त्याआधी एकच तुमच्या कानात सांगतो, वय तुमचं 60 असो 70 असो, तिच्यासाठी फुलांची आणा वेणी. मोरासारखा अंधार फुलून आल्यावर मजा आणते थोडी काजू फेणी. तरुण असलो, मन तरुण असलं, तरुण असलो की तरुण असतं म्हातारपण, रडत बसलो की करुण असतं म्हातारपण. येतं म्हटलं की येऊ लागतं म्हातारपण, घेत म्हटलं की घेऊ लागतं म्हातारपण.
खूप छान.
एक मिनिट, मी तुमचा निरोप घेण्याची एक कविता म्हणून दाखवतो, त्याच्यानंतर हे समारोप करतील. अतिशय लहानशी आहे. इतकं दिलं, हे पाडगावकरची आहे. इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. अहो पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, माझी ओंजळ कधी सुद्धा रीती नव्हती, पण कधी उन्हाळ्याच्या वनव्यातही तुमचं प्रेम सरी झाल्या मला शोधत घरी आले. इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. तसा मी माझ्यातच गुंग होतो, प्रत्येक जण असाच असतो ना, तसा मी माझ्यातच गुंग होतो, स्वतःभोवती फिरण्यातच गुंग होतो, मीच माझ्या खुशीचा रंग होतो. तरी तुम्ही जाणून घेतलं, माझं मन मानून घेतलं, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. भिवून माझ्या सावलीला पळत होतो, एक काळ असा होता, भिवून माझ्या सावलीला पळत होतो, नको त्या वळणावर वळत होतो, एकलेपणात हताश होऊन जळत होतो. तुम्ही मला भिजवलं, तुम्ही मला भिजवलं, हिरवगार रुजवलं, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. आज तुमच्या समोर तुमचा निरोप घेताना, तुमच्या मायेत चिंब भिजून निघताना मन असं भरून येतं, डोळ्यातून झरून येतं. डोळ्यात जेव्हा आसव असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. धन्यवाद.
सरांना एकदा मी प्रश्न विचारला होता, आईसाहेब गेल्यावर, आईसाहेब गेल्या, आम्ही गेलो होतो. एक 8 दिवसानंतर सरांना भेटायला गेलो आणि सरांना विचारलं, सर तुम्हाला एकाकी वाटतं का? तर सर म्हणाले मनाची तयारी केली. आणि आपण सगळ्यांनी सरांची जी रसिकता ऐकत होतो आपण, आणि आपण जे सरांना देत होतो आपलं अवधान हे सरांचं टॉनिक आहे. सर बोलत राहतात, आपण समोर ऐकत बसलो की सरांना येथून टॉनिक निघतं. खरं म्हणजे आमची खूप तहान आहे आणि सर त्या अर्थानं पाणी आहे. एक उर्दू शायर म्हणतो, एक कतरा ही सही इतनी नियत दे मौला, किसी को प्यासा देखो तो खुद पाणी हो. तर आपण आमच्यासाठी पाणी आहात, आमची तहान कायम राहणार आहे आणि आमची तहान भागवण्यासाठी आपणाला उदंड आयुष्य मिळावं असे परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि ही मैफल संपली असे. धन्यवाद.